गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला सिन्नरकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न अखेर सुटला असून सिन्नर नगर परिषदेची कडवा पाणी पुरवठा योजनेअंतर्गत स्वतंत्र 11 केव्हीचा एक्सप्रेस फीडर चालू झाला असून तेथील इलेक्ट्रिक लाईन कार्यान्वित झाली आहे. त्यामुळे सिन्नर शहरात आता मुबलक पाणी पुरवठा होणार असल्याचे आश्वासन नगराध्यक्ष किरण डगळे यांनी SCN न्यूजशी बोलताना केले आहे.
सिन्नर शहराला कडवा पाणी योजना पुरवठा चालू आहे, परंतु हे करत असताना फक्त एकच पंप अंदाजे 12 तास हा सिन्नर शहरासाठी पाणी पुरवठा होत होता. मग त्या अनुषंगाने सर्व शासकीय परवानगी घेतल्यानंतर कडवा पाणी योजनेच्या साकूरपाट्याजवळील इलेक्ट्रिकचं काम पूर्ण करण्यात आलं, डे बेकर फीडरचंही काम करण्यात आलं. त्यानंतर काल माननीय राजाभाऊजी वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उदयभाऊजी सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली हेमंतनाना असेल, प्रमोद काका असेल, या सर्वांनी गाईडलाईन दिल्या, त्याप्रमाणानुसार त्या ठिकाणचं काम काल संपुष्टात आलं आणि सिन्नर शहरासाठी सेपरेट इलेक्ट्रिक फीडरचं काल ट्रायल झाली. त्यात उत्तम अशी साथ देऊन एक पंपही चालू केला गेला. नक्कीच त्याचा फायदा सिन्नरकरांसाठी होईल. यानंतर सिन्नरकरांनाही 24 तास त्या ठिकाणी लाईट उपलब्ध राहील, कुठल्या प्रकारची तांत्रिक अडचण न येता. त्यानंतर सिन्नरकरांसाठी जो पाणी पुरवठा आहे, आता जो 2 दिवसाआड होतो, तो अजूनही दिवस कमी करून सिन्नर शहराकरांना चांगला पाणी पुरवठा हो यासाठी आम्ही सर्वजण सातत्याने प्रयत्न करतोय. नक्कीच याचं यश तुम्हाला येत्या काही दिवसांमध्ये सिन्नर शहरवासियांना दिसेल आणि त्याचा फायदा सिन्नर शहरांना जे काही पाण्याचा जो ओव्हरलोड होतो तो मागील एक वर्षापासून जेवढा कमी झाला आहे तो अजूनही कमी होऊन लोकांना मुबलक असं पाणी मिळेल असं मी या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.